कारभारला हे उपकरण हे बुजून हे ह्याच्या मागे.
14 फूट होती, 14 फूट मध्ये 8 फूट राहिली आहे.
असं म्हणतात जगामध्ये आर्थिक महासत्ता अमेरिका आहे. काय कारण असावं अमेरिका महासत्ता असण्याचं? आणि मग भारत महासत्ता होऊ शकत नाही का? भारत महासत्ता अमेरिकेच्या पूर्वीच झाला असता, पण या देशातली भ्रष्ट यंत्रणा, भ्रष्ट अधिकारी, कर्मचारी आणि कमी शिकलेले म्हणा किंवा अडाणी म्हणा, या देशातले नागरिक, या सगळ्या बाबी ज्या आहेत या गोष्टीला कारणीभूत आहेत. आणि मग या भ्रष्ट यंत्रणेच्या माध्यमातून सगळे कर्मचारी, अधिकारी आपापली खिशे भरत असताना इथल्या शेतकऱ्यांनी, नागरिकांनी, सगळ्यांनी मात्र फक्त त्यांच्या तोंडाकडे बघत बसायचं, कामासाठी विनवण्या करायच्या. बजेट निघतात, संबंधित गुत्तेदार खातात, अधिकारी टक्केवारी खातात आणि मग बजेट लॅप्स होतं, कामं थांबतात. अशा पद्धतीचा एक प्रकार अहमदपूर जवळून 5 किलोमीटर असलेल्या थोडगा गावामध्ये घडला आणि या संबंधीची तक्रार अमोल पाटील यांनी दिलेली आहे. त्या तक्रारीवरती पत्रसुद्धा गट विकास अधिकारी यांनी काढलेलं आहे. तर नेमकं काय प्रकार आहे, कशा पद्धतीचं पत्र त्यांनी पंचायत समितीला दिलं, त्यांना काय उत्तर मिळालं आणि हे काम कशाच्या संदर्भातलं होतं, या संदर्भात आपण अमोल पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. तुमची काय नेमकी तक्रार होती, कशा संबंधाची तक्रार होती आणि काय प्रकार झालाय, काय सांगणार आहात?
ग्रामपंचायत थोडगा वाशी इथे मी रहिवासी आहे. तर इथं मातोश्री पांढर रस्त्याचं काम मागे 2 वर्षापासून चालू हाय म्हणून असं एक चालूच आहे त्यांचं. पण हे सर्व रोड हे शेतकऱ्याने केलेलं आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक हे सर्व भ्रष्टाचारी आहेत. त्यांना वारंवार मी तक्रार दिली, वारंवार त्यांना अर्ज दिले, गट विकास अधिकाऱ्याला दिले, BDO साहेबाला दिले, SDO साहेबाला दिले, मी तुम्हाला तहसीलदार साहेबाला सुद्धा दिले मी अर्ज. त्या अर्जाचा कुठलाच उपयोग झाला नाही. मग मी मागे 2 वर्षापासून अर्ज देत राहिलोय, त्या अर्जाचा कुठंच पुरेपूर फायदा होत नाही. तर अधिकारी मला उत्तर देण्यासाठी टाळाटाळ करतात, तुम्ही असंच आहात, तुमचा विरोधच आहे फलाण्याला, कुणाला तर आहे असं, ग्रामपंचायतमध्ये तुमचा विरोध आहे, ग्रामपंचायत तुमचा असं आहे तसं आहे, उगाच टाळाटाळ करतात. त्याच्यामुळे हे सर्व रोड जे आहे, हे पाहिला तुम्ही रोड, तर हे समजा रोड शेतकऱ्याने केलेला रोड आहे. कुठं लवणाला काही काही लवणाला पूल नाही, कुठं काही नाही. पैप टाकलेले सुद्धा शेतकऱ्याने पैप टाकलेले लोक फोडतात इथे आणून आणि उगाच गावातून चार चार दोन पोर आणायचे, हे रोजगार चालू आहे म्हणायचं, चार टोपले धरायचे आणि उगा असलं टाकल्यासारखं करायचं आणि ह्याच्यावर बिल उचलायचे. खोटे नाटे बिल 3 उचललेले आहेत. एक 7 लाख रुपयाचं बिल उचललेलं आहे, मागे काही तर असे मिळून 10 लाख रुपयाचे त्यांनी बिल उचललेलं आहे. याच्यात कुठलाच या अर्थ आर्थिक काही संबंध नाही त्यांचा, गुत्तेदाराचा संबंध नाही ना ग्रामपंचायतचा संबंध नाही, काही नाही. उगा शेतकऱ्याच्या नावावर लूटमार चालू आहे. म्हणजे शेतकऱ्यानं रोड केला की ह्यांनी बिल उचलायचे. ऊस ऊस जाण्यासाठी शेतकरी काय करतात, दसरा संपला की लगेच आपले ट्रॅक्टरनं मुरुम आणायचा आणि मुरुम टाकायचा, रोड तयार करायचा आणि लोकांनी हे फोटो काढायच्या आणि बिलं उचलायचे. अजिबात शासनाचा एकही रुपयाचा इथं खडा टाकला नाही, एकही रुपयाचा. आता काही शेतकरी आहेत, शेतकऱ्याला विचारा.
बरोबर आहे.
बरोबर आहे साहेब.
ठिकाणी शेतकरी सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. या अलीकडे या. काय नाव तुमचं?
आमचं भास्कर मुंडे.
भास्कर मुंडे. काय हे जे अमोल पाटील म्हणतायत, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. शेतकरी आम्हीच काय शेतकऱ्यांनी केलेला आहे हे रोड, हे आम्ही शेतकऱ्यांनी केला आहे. आधी पांजण होती, मग हे पांजण होती, हे तळे ह्याच्यामुळे ऊसामुळे हे रस्ता शेतकऱ्यांनी पट्टी लावून बनवलेला आहे.
किती खर्च आला तुम्हाला हे करताना?
हो.
किती सांगा ना.
हो, कमीत कमी 4 लाख रुपये, 4 लाख, 4-5 लाखाच्या आसपास आलेला आहे.
अजूनही शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आता. आता अमोल पाटील म्हणतायत शासनाकडून इथं लाखोंचं बजेट मंजूर झालं, पण हे बजेट मंजूर झाल्यावर त्या बजेटमधून एकही काम झालं नाही.
झालंय ना, पण उपयोग झाला,
काम तुम्ही शेतकऱ्यांनी केले, काय तुमचं
हो,
उपयोग झाला नाही.
म्हणणं आहे?
त्याच्यावर गिट्टी नाही, मुरुम नाही, काही नाही, दबई नाही, काहीच नाही. उगं दाखवायला बजेट उचलून घ्यायला चालू आहे सगळी प्रक्रिया.
बरं, ही जी यंत्रणा आहे, काम केलं म्हणून सांगणारी यंत्रणा ग्रामपंचायत आहे, तर या संदर्भातले अमोल पाटलांची तक्रार आहे.
हो.
या संदर्भाने त्यांची बिलं थांबवण्याचं सुद्धा गट विकास अधिकाऱ्यांनी पत्र काढलेलं आहे. तर तुमचं काय म्हणणं असणार आहे या बाबतीत?
नाही ना, बिल थांबावंच, कारण काम तर चांगलं व्हावं. उगे बिल काढून काम न करता बिल काढून घेणं हा काय उपयोगाचं नाही.
हे काम होऊन करा की
आमचं शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, काम चांगलं व्हावं, सरकारचं बजेट आहे ते पूर्ण वापर व्हावा त्याचा आणि चांगलं शेतकऱ्याला रस्ता मिळावा, दुसरं काय अडचण नाही आमची, एवढं म्हणणं आहे आमचं.
तुमचं काय म्हणणं असणार आहे?
आमचं म्हणणं इथं पूल झाला पाहिजे. इथं कमरे इतकं पाणी जाते. इथं नाही, तीन चार ठिकाणी रोडमध्ये पाणी जाते. जायला यायला समजा आता हो का एवढा खोल आहे खाली, एवढा पूर्ण पावसाळ्यामध्ये कमरे इतकं पाणी जाते इथून. इथं पूल झाला पाहिजे.
शेतकऱ्याचं वाहून चालेल खाली,
आता पूल नाही झाला तर हो का असंच पाणी इकडली जमीन पूर्ण असं पाण्याखाली असते जमिनी. 15,000 खर्च करून मी हो का एक नाला काढलेला आहे.
त्याचा काय उपयोग झाला नाही.
15,000 खिशातून घातले तुम्ही.
हो, स्वतः स्वखर्चातून केलेला आहे हे नाला.
तर शेतकरी सांगतायत 15,000 खिशातून घालून त्यांनी हा नाला करून घेतला, म्हणजे पुढचं जे शेतीचं होणारं नुकसान आहे ते थांबावं याच्यासाठी. अजून आपल्यासोबत शेतकरी आहेत या अलीकडं, तुमची काय भूमिका, काय म्हणणं असणार आहे?
रस्ता चांगला व्हावा, पुलं व्हावं.
बरं, मग आता शासनाकडून बजेट आलंय म्हणतायत, लाखोचं बजेट आहे, ग्रामपंचायतला या संदर्भात तुम्ही विचारलं नाही का?
नाही,
विचारलं पण काय बोलते ते आम्हाला बोलू.
विचार नाही.
मग नागरिक म्हणून ज्यावेळेस तुम्ही सरपंचाला मतदान करता, सदस्याला मतदान करता, मतदान करण्याची तुमची जबाबदारी आहे, मान्य आहे, आपल्याला तो संविधानानं दिलेला अधिकार आहे. मग तुमच्यासाठी, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या सोयीसाठी येणारं बजेट त्याच कामावर वापरलं जावं असं तुम्हाला वाटत नाही का?
वाटतंय.
मग विचारणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही का विचारत नाही ग्रामपंचायतला, सरपंचांना, ग्रामसेवकाला?
पुढारी लोकच बोल देत नाही साहेब, जवळ बी येत नाहीत. पुढारी लोक बोल देत नाहीत, जवळ जवळ बी येत नाहीत. तेच ते तिकडे अहमदपुरात आम्ही शेतकरी शेतामध्ये राहतो, ते अहमदपुरात तिकडे ते उचलून घेऊन जाते नकली कामं करून. असं काय?
नकली काम करून.
हो, नकली काय असं बोलून उचलून घेऊन जाते ते तिकडे असं करून जाते उचलून घेऊन.
अमोल पाटील आपल्यासोबत अजून आहेत. या संदर्भात ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य या सगळ्यांना बोलल्यानंतर किंवा तक्रारी दिल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या आणि त्यांचं काय म्हणणं आलं होतं?
सरपंचाला सांगून बघितलं, ग्रामसेवकाला सांगून बघितलं, रोजगार सेवकाला सांगून बघितलं, ग्रामपंचायत सदस्याला सांगून बघितलं. वारंवार ग्रामसभा असताना सुद्धा ग्रामसभेमध्ये सुद्धा माहिती विचारलं तर त्यांनी काय म्हणते तर पुढल्या सभेमध्ये सांगू, पुढल्या बैठकीमध्ये तुम्हाला सांगू, तुम्ही काय ग्रामपंचायत सदस्य आहात का, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला यायची काय गरज आहे, असं टाळाटाळ करतात. आणि मग आपण ग्रामपंचायतमध्ये गेलं की मग चला ह्याच्यावर कुठले तरी केस करा किंवा काहीतरी करा, नाही ह्याच्या मागे कुठलं काही लावा, असंही वारंवार तक्रार दिली की असं चालूच आहे माझ्या मागे. त्याच्यामुळे मी सर मी आता सध्या शेतकऱ्याने उठाव केला की अमोल पाटील हे तुम्ही काम करून घेतलंच पाहिजेत. एवढं बजेट आलंय, एवढं बजेट येऊन सुद्धा आम्हाला वाट नाही, काही नाही. मला वारंवार शेतकरी माझ्या मागे लागले, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला हे रोड दाखवण्यासाठी तुम्हाला आणलेला आहे सर. ह्याचा कुठलाच अर्थार्थी कुठला संबंध नाही, ग्रामपंचायतचा तर काहीच नाही. ग्रामपंचायत इकडे बघायला सुद्धा येत नाही, सरपंच बघायला येत नाही, उपसरपंच बघायला येत नाही, ग्रामसेवक बघायला येत नाही, रोजगार सेवक तर येतच नाहीत. आमच्यासारखेच येणार, आमच्यासारखेच माणसं फोटो काढणार. आता आता आपण इथं जमलो तेवढे लगेच फोटो काढायची आणि लगेच टाकून द्यायचं, हा काम चालू आहे, हे चालू आहे. आता रोजानं बाया गेल्या, त्या बायाच्या डोसक्यावर टोपले ते बघायचं, फोटो काढायची, हो का, काम चालू आहे. शेतकऱ्याच्याच बाया रोजानं गेलेल्या आणि असं करून हे काम चालू आहे सर.
त्या ठिकाणी बघितलेलं तर ही सगळी मंडळी सांगतायत यांनी स्वखर्चाने या रस्त्याचं काम केलेलं आहे, पण आलेल्या बजेटमधला एक रुपया इथं खर्च झाला नाही असं ही मंडळी सांगतायत. तर या संदर्भानं अहमदपूर गट विकास अधिकारी, ग्रामपंचायत थोडगा यांचे सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच या सगळ्यांशी सुद्धा आपण या संदर्भाने या प्रकरणाशी संबंधित प्रश्न चर्चा करणार आहोत. नेमकं या बजेटच्या संदर्भात काय भूमिका त्यांनी घेतली आणि शेतकरी जे सांगतायत त्या नुसार हे बजेट कुठं जात आहे आणि मग इथे रस्ता का व्यवस्थित होत नाही, हे सगळी भूमिका आपण त्यांच्यासमोर मांडून त्यांच्याकडनं प्रश्न विचारून उत्तरं त्यांच्याकडनं घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोगावकर, अहमदपूर, लातूर.